काल वाचनात आलेली एक सुंदर कविता नक्की ऐका. कविता ऐकल्यानंतर डोक्यात नक्कीच प्रकाश पडेल. हा, आणि ज्यांचेही लेखन असेल ना त्यांनाच सलाम, आणि या कवितेचे सारे श्रेय त्यांनाच जाते. अरे माणसा, तू थोडं जगून बघ. घरटे उडते वादळात, बिळा वारुळात पाणी शिरते. घरटे उडते वादळात, बिळा वारुळात पाणी शिरते. कोणती मुंगी कोणतं पाखरू म्हणून आत्महत्या करते. प्रतिकूल परिस्थितीतही वाघ लाचारीने जगत नाही. अरे प्रतिकूल परिस्थितीतही वाघ लाचारीने जगत नाही. शिकार मिळाली नाही म्हणून कधीच अनुदान मागत नाही. अरे घरकुलासाठी मुंगी करत नाही अर्ज. अरे घरकुलासाठी मुंगी करत नाही अर्ज. स्वतःच उभारते वारूळ, कोण देते तिला गृहकर्ज? हात नाही सुगरणीला फक्त चोंच घेऊन जगते. अरे हात नाही सुगरणीला फक्त चोंच घेऊन जगते. स्वतःच विणते घरटे छान, कोणतं पॅकेज मागते? कुणीही नाही पाठी तरी तक्रार नाही ओठी. अरे कुणीही नाही पाठी तरी तक्रार नाही ओठी. निवेदन घेऊन चिमणी फिरते का कोणत्या योजनेसाठी? घर धन्याच्या संरक्षणाला धावून येतो कुत्रा. घर धन्याच्या संरक्षणाला धावून येतो कुत्रा. लाईफ इन्शुरन्स काढला का असं विचारत नाही मित्रा. राब राब राबून बैल कमावून धन देतात. अरे राब राब राबून बैल कमावून धन देतात. सांगा बरं कुणाकडून ते निवृत्ती वेतन मागतात? कष्टकऱ्याची जात आपली, आपणही हे शिकलं पाहिजे. अरे कष्टकऱ्याची जात आपली, आपणही हे शिकलं पाहिजे. पिंपळाच्या रोपासारखं पाषाणावर टिकलं पाहिजे. कोण करतं सांगा त्यांना पुरस्काराने सन्मानित. अरे कोण करतं सांगा त्यांना पुरस्काराने सन्मानित. तरीही मोर फुलवतो पिसारा आणि कोकिळा गाते मंजूळ गीत. मधमाशीची दृष्टी ठेव, फुलांची काही कमी नाही. अरे मधमाशीची दृष्टी ठेव, फुलांची काही कमी नाही. मधांच्या पोळ्यासाठी मित्रा कोणतीच रोजगार हमी नाही. घाबरू नकोस कर्जाला, भय चिंता फासावर टाक. अरे घाबरू नको कर्जाला, भय चिंता फासावर टाक. जीव एवढा स्वस्त नाही, सावकाराला ठणकावून सांग. काळ्या आईचा लेक कधी संकटापुढे झुकला का? अरे काळ्या आईचा लेक कधी संकटापुढे झुकला का? किती तापला सूर्य तरी समुद्र कधी सुकला का? निर्धाराच्या वाटेवर टाक निर्भीडपणे पाय. अरे निर्धाराच्या वाटेवर टाक निर्भीडपणे पाय. तू फक्त विश्वास ठेव, पुन्हा सुगी देईन धरणी माय. तू फक्त विश्वास ठेव, पुन्हा सुगी देईन धरणी माय. निर्धाराने जिंकू आपण पुन्हा यशाचा गड. अरे निर्धाराने जिंकू आपण पुन्हा यशाचा गड. आयुष्याची लढाई फक्त हिमतीने लढ. अरे आयुष्याची लढाई फक्त हिमतीने लढ. कविता आवडली तर इतरांनाही नक्की शेअर करा.